नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी तलासरी मंडळ तर्फे उत्साह फटाके फोडून आतिषबाजी. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित लाडके मुख्यमंत्री आपले देवाभाऊ माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री विराजमान झाल्याबद्दल तलासरी मंडळाचे तालुकाध्यक्ष माननीय विनोद मेढा साहेब यांच्या उपस्थितीत तलासरी नाका व पूर्ण मंडळात फटाके फोडून आनंद उत्सव सरकारचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने तालुक्यातून कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, dahanu विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.
काही म्हणजे ट्रॅफिक होती म्हणून मागे पुढे झालं, पण तरी प्रत्येक कार्यकर्ता म्हणजे तलासरीमधून आपण कमीत कमी पंचेचाळीस गाड्या आणि त्याच्यात फुल गाड्या घेऊन आपण अडीचशे ते तीनशे कार्यकर्ते हे आपण मुंबईला पोहोचलो आणि बाकीचे गावातील कार्यकर्ते किंवा बाकीचे तालुक्यातील कार्यकर्ते हे रिटर्न आले, पण तलासरीतील कार्यकर्ता हा तिथपर्यंत पोहोचला, भले उशीर झाला असेल पण तिथपर्यंत पोहोचून आणि देवाभाऊ यांची शपथ दिली, यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची.